जे काही नियतीने आपल्यावर घात घातला त्याच्यातनं सुद्धा सावरून आपण सगळे एकत्रित काम करत होतो, पण ते सुद्धा लोकांना बघवलं नाही म्हणून त्यांनी आपल्यातला एक सहयोगी पक्ष, तिसरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा फोडण्याचं पाप केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला एक चुकीचं गालबोट लावलं. साहेब, मला एकच सांगायचंय, आज महाराष्ट्राची जी जनता ही जे महाविकास आघाडीने जो कौल देतीये, जे सातत्याने तुम्हाला जनतेतनं उठाव दिसतोय, हा उठाव या महाराष्ट्राच्या जनतेला जे घडलं मागच्या काही वर्षभरामध्ये ते त्यांना कदापि मान्य नाही. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आणि पुढे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ही महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम ही महाराष्ट्राची जनता करेल, हा मला विश्वास त्या निमित्ताने वाटतो. जाईल तिथे आज उठाव जनतेचा दिसतो. लोकांच्या मनात एक सुप्त लाट आहे, ही सुद्धा आम्हाला जाणवते. ही लाट जाणवत असताना साहेब, कुठेतरी गेल्या सहा महिने मी मगाशी म्हणालो तसं आम्ही जिल्ह्यातले तरुण पिढीतले काँग्रेसचे कार्यकर्ते फार खंबीरपणे काम करत होतो. आम्ही आशा बाळगली. लोकशाहीमध्ये प्रत्येक जण आपापल्या मतदारसंघात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या क्षेत्रात काम करत असताना प्रत्येकाला वाटत असतं आम्हाला आमचा न्याय मिळावा, हक्क मिळावा आणि म्हणून ही जागा काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून आम्हीही लढत होतो. आमचा तो अधिकार होता आमच्या पक्षश्रेष्ठींकडे की ही जागा काँग्रेस पक्षाला मिळावी, या ठिकाणी आम्ही ते मांडत होतो. दुर्दैवाने या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वरिष्ठ पातळीवर त्या चर्चेतनं शेवटपर्यंत ही भूमिका घेऊन या ठिकाणी ती जागा आम्हाला मिळाली नाही. जे काय राज्य पातळीवर झालं असेल त्यात काही समज गैरसमज झाले असतील. मला काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आशा दाखवली की विश्वजीत, ही जागा मांडण्याकरता तू शेवटपर्यंत प्रयत्न करत राहा, आम्हीही प्रयत्न करत राहतो आणि म्हणून ही सगळं थोडंसं गेल्या वर्ष महिन्याभरात, दोन तीन महिन्याभरात हे वातावरण तापलं. साहेब, आज मला एवढंच सांगायचंय, ठीक आहे, आपण Chandraharji Patil एक शेतकऱ्याचा मुलगा, एक पैलवान क्षेत्रातला एक तरुण कार्यकर्ता, त्याला पक्षात घेतलं, त्याला उमेदवारी दिली, परंतु कुस्तीचं फड वेगळं असतं, राजकारणातलं फड वेगळं असतं आणि सांगली जिल्ह्यातलं या ठिकाणी राजकीय फड असं आहे की इथं तयार असलेले मल्लच या ठिकाणी यशस्वी होतात. आणि म्हणून आपल्याला सांगायचंय की तुम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीची जबाबदारी म्हणून आज तुम्ही आमच्यावर जे काही विश्वासाने दिलेली आहे, यामध्ये तिन्ही पक्ष, फक्त काँग्रेस नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते सुद्धा मला खात्री आहे महाविकास आघाडीचा धर्म करून या ठिकाणी पार पाडतील. साहेब, मला एवढंच सांगायचं आहे की आज जेव्हा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी माझ्या भावना मांडत होतो, मला माहिती आहे दोनच मिनिटात मला संपवायचं आहे, परंतु लोकांच्याही काय भावना आहेत आणि त्या या ठिकाणी मांडणं साहेब आवश्यक आहे. मी जेव्हा मांडत होतो तेव्हा मला माहिती आहे की महाविकास आघाडीच्या ज्या काही अडचणी असतील, जागा वाटप असतील, तुम्ही विदर्भात एक दोन जागा काँग्रेस पक्षाने द्या, सगळ्या गोष्टींची आमच्या कल्पना आहेत, वरिष्ठ नेत्यांना कल्पना आहे.
परंतु कुठेतरी आम्हाला तळमळ मनामध्ये होती की यंदा आम्हाला ही जागा लढवायला हवी होती. तरी सुद्धा साहेब हा निर्णय महाविकास आघाडीचा आता आम्ही मान्य करतोय. जे काय आम्हाला राहिलेल्या कमी दिवसांमध्ये जेवढं शक्य असेल तेवढा लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. विरोध उमेदवारांनी त्याच्या पद्धतीने कष्ट घ्यायला हवे, मित्र पक्षांनी सुद्धा त्यांच्या पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते कामाला लावायला हवे, हे सगळं मान्य आहे. साहेब एवढंच सांगतो की महाराष्ट्राचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.